सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान आपल्या ज्यांना शक्य आहेत त्यांनी आपले साखळी उपोषण धरणे आंदोलन चालून द्या आणि मी सांगायच्या आधी सुरू केले त्यांनी बैठक तालुक्यात तालुक्यात मराठ्यांनी बैठक सुरू केल्या कारण काय आहे लोकांच्या लक्षात यायला लागलं मराठ्यांचे आमदार बी आणि देवेंद्र फडणवीस साहेब बी मुद्दाम माझ्यावर अन्याय करायला हे मराठी लक्षात आलं त्यांना वाटतंय त्यांच्या लेकरासाठी मी लढतोय तर साथ दिली पाहिजे म्हणून ताक ते ताकते न उठले मराठा समाज फक्त शांत राहा बैठका ठीक आहेत आता मी नाकारू शकत नाही ते समाजाच्या बैठका आहेत ते घेत आहेत पण लक्ष मात्र ठेवायचं पाच सात दिवस काय करते कोण कोण किती विरोधात आहे आपल्या काय करायचं समाज बरोबर वेळ ठरणार आहे मी अटक करायची वाट बघतोय परत त्यांची ती यश ती चौकशी करायची यश ती चौकशी कोणाची करायला पाहिजे एक शेतकऱ्याच्या पोराची काम करतं म्हणून नाही आम्हा कोण आहे बघायसाठी तुम्हाला कोणीच नाही लग्न उरलं तुम्हीच हाती लागणार आहे त्याच्यात तुमचेच मंत्री हाती लागणार कोणी नाही याच्या मागे आणि तुम्ही यासाठी खरं याच्या मागे लावायला पाहिजे होती ज्यांनी घोटाळे केले करोड रुपये खाल्ले त्यांचे ते तुमच्या आजूबाजूने फिरत येत त्या सुगंधी अगरबत्त्या नसतात का तशा चो कोणी फिरत येत त्या आणि आम्ही काहीच नाही करून आमच्या मागे लावलं एवढी जनता आहे का इतर जातीचे बांधव सुद्धा हुशार झाले आता ते म्हणते तितके इमानदारी करून याच्या मागे लावली आणि भ्रष्टाचार करणारे त्यांच्या आजूबाजूने फिरत येत तर उद्या आपल्यावर वेळी मग आंदोलन केलं की आपल्यामुळे ते विषयाने झालेत आणि ते बी आपल्या ले कोण आलेत आपल्या कोण आलेत त्यांना कळत भावनिक लाट काय असते हॉटेल लाटे आल्याच्या नंतर तुम्ही चौकशीची मागणी केली होती चौकशी समितीला स्थापन झाली होती त्या समितीचा अहवाल यायचा बाकी असताना पुन्हा याचा चौकशी आलेला आहे ते तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट तुमच्या मीडियावरती आहे अधिवेशन होतं मला वाटतं पावसाळी अधिवेशन होतं हिवाळी तर नागपूरला झालेलं आहे किंवा त्या दोन्ही अधिवेशनापैकी एका जागे बहुतेक छगन भुजबळ साहेबांनी मागणी केली होती आय सायटीची आणि पंकजा मुंडे साहेबांनी पण सांगितलं होतं की करा आणि त्याला दुजोरा जयंत पाटील साहेबांनी दिला होता की यासाठी चौकशी करा मग तर फडणवीस साहेबांनी त्यांच्यात उत्तर दिलं होतं की पोलिसांनी अहवाल दिलेला हे सखोल चौकशी करू आणि पोलिस बांधवांचं असं म्हणणं आहे की आता टीची चौकशी करणं मला तरी वाटतं गरजेचं नाही पण जर सभागृहाचं म्हणणं असेल तर मी यासाठी नेमतो परंतु पोलीस बांधवांचा असं मत आहे की यासाठी करण्याची गरज नाही आम्ही सखोल चौकशी चौकशी करून अहवाल दिलेला आहे आणि तो अहवाल मला प्राप्त झाला या याच्यामुळे करायची आवश्यकता नाही असं त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस मग आता त्यावेळेस तुम्हाला यासाठी यासाठीची गरज नव्हती आता तुम्ही सहा महिने झाला आम्हाला फसिल आम्ही नुसतं उलशी बोललो तर एका रात्री ठरलं दुसऱ्याच दिवशी सकाळी विधानसभा अध्यक्षांनी मंजुरी दिली आणि मंजुरीची अंमलबजावणी करण्याचे फडणवीस साहेबांना जाहीर बी सांगितलं तेव्हा गरज नव्हती आता कस काय गरज आहे याचा अर्थ तुम्हाला मराठ्यांचं आंदोलन दडपायचे मराठ्यांचा द्वेष तुमच्यात किती आहे हे सिद्ध झाला फक्त याच्यामुळे झाला इकडून आम्ही बोललो आणि तुमचे विचार बाहेर पडले आणि आम्हाला तुमचे बाहेर तुम्ही कोण मराठ्यांचा वापर करून मराठ्यांचेच आमदार मंत्री आमच्याच पोराच्या अंगावर चाल करून लावणार आहेत ते मराठी बघते दादा की कोण कोणाची बाजू घेते मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी मराठ्यांची बाजू घ्यायची तर नेत्याची बाजू घ्यायला लागली म्हणजे यांना नेता मोठा आहे जात मोठी नाही हे जातीचे लक्षात आलं आणखीन जात पुढे बघायला लागली आणखीन पाच सात दिवस ती करा आता केली ना बाबा त्यांचं झालं ना आता आता काय ताण राहिलाय बघतोय इथं माणूस असला ना दबेल कोणा खाली तुम्हाला सांगतो ते दार उघडून साटाकलाच म्हणायचं हे जनरल सांगतोय तुम्हाला आणि एवढं मोठं आंदोलन चालवायचं म्हणल्यावर आणि आपल्या मागं कोणतरी हाई हे कारणात माहित आपल्याला साटकायलाच म्हणजे मी तर अशी वाट बघतोय मी तर असं सांगतो खपा खप मंत्र्याचं हा तुम्ही नुसतं बघा फक्त यास आय टी ची चौकशी मनातून सरकारच उघड पडलं पाहिजे म्हणजे ओलांडणारच नाही तसा माग समाजाने जाहीर केलं होतं त्यामुळे गेलो होतो एखाद्या अर्धे वेळेस जाईल बी परंतु कायम नाही आप आरक्षण मिळेल आपला पण लय अवघड असत आपला पण लय अवघड आरक्षण मिळू तर सरकारला सुट्टीच नाही जेलला टाकलं ना उपोषण असतं आपलं अर्ध्या काही त्याला उपोषण शिकीन मी आज गेलो पाटील येणाऱ्या काळात कोणता पण पक्ष असेल आता तुमच्यावर जेवढी तुम्हाला बदनामी करतील तुम्हाला जेवढं बदनाम करतील तेवढं बदनाम करण्याचा प्रयत्न करेल व तुमच्या मनाचं जेवढं खच्चीकरण होईल तेवढं खच्चीकरण करणार त्यामुळं सगळं समाजाचं लक्ष आहे जेणेकरून तुमचा आत्मविश्वास जेवढा कमी करतील सरकारला तेवढा आत्मविश्वास कमी करणार माणसाचं खच्चीकरण कधी होत खरं असल्यावरून ते आरोप कळाल्या यातला एको आरोप नाही खच्चीकरण का व्हायचं मग खच्चीकरण कधी होत ते उलट वाट बघतोय मी मी वाट बघतोय उलट जेल मध्ये टाकायचं त्याने खच्चीकरण नाही होणार ते भित्र असल्यावर होत नाही क्षेत्रीय मराठा जेलला भेट नाही भावनिक का लाट काय असती देवेंद्र फडणवीस साहेबाला मग काढणार आणि दिल्लीतून काय होत मग त्यांना कळणार मी असो दे मना बारीक पण विचाराच्या बाबतीत आणि मला खेटून खूप मोठी चूक केली कारण मी निष्ठावाने निष्ठावानाला खेटायचं नसतं फुटणाराला मॅनेज होणाराला खेटायचं असतं निष्ठावानाला खेटणं म्हणजे एक तर त्या निष्ठावानाची राख रांगोळी होत असे नाही तर समोरच्या तिनिस्टावानाच का तुमचं तुम्ही तिकडे निवडणुका लढा नाही ना तर ते न दे हिंडा आम्हाला काही देणं घेणं नाही बाकी धन्यवाद आंदोलन जेव्हा सगळी सोयरे असेल हैदराबाद गॅजेट असेल बॉम्बे गॅजेट असेल पुणे मागे घेण्याचा प्रकार अशी एकही मागणी सरकारनं पूर्ण केली हेच ना मराठीच्या आला मंत्र्याला आपल्या गरीब करोड मराठ्यांच्या लेकरांचं काहीच झालं नाही तरी आपण नेते कोण बोलतोय काय चुकीचा बोललाय तेव्ह हे आणि मंत्र्यांनी म्हणायला पाहिजे होत मराठ्यांनी तुम्हाला पक्षाच्या पलीकडे जाऊन डोक्यात घेतला पक्षाच्या पलीकड तुमच्या नेता जरी तुम्हाला विसरला असता ना तरी मराठा समाज म्हणला असता घ्या डोक्यावर यांना ते आपल्यामुळे लढलेले ते तर दिसायला पाहिजे होतं त्यांना सहा महिन्यात तुम्ही काहीच नाही त्याची काय चूक आहे तिकडून बोलताय तुम्ही आणि गोरगरीब करोड मराठ्यांचा वाटोळा करताय त्याच्यासाठी नेत्यासाठी पक्षासाठी काय जिंदगी तुमची चला धन्यवाद दादा